नमस्कार मित्रांनो, मी अभय ढमाले. आज पर पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो डिजिटल मोगलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे कीवर्ड रिसर्च. कीवर्ड रिसर्च म्हणजे जर तुम्ही डिजिटलमार्केटिंग, SEO किंवा यूट्यूब मार्केटिंगमध्ये जर इन्व्हॉल्व असाल तर तुम्हाला कीवर्ड रिसर्चबद्दल बेसिक माहिती तर असेलच, कारण कीवर्ड रिसर्च हा आपल्या या पूर्ण SEO किंवा डिजिटलमार्केटिंग स्ट्रॅटेजीचा रोडमॅप आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की कीवर्ड म्हणजे काय. कीवर्ड म्हणजे तुम्ही गुगल, यूट्यूब, फेसबुक जिथे तुम्ही काही कोणतीही टर्म किंवा कोणतीही गोष्ट सर्च करण्यासाठी जे वाक्य वापरता, जे शब्द वापरता त्याला कीवर्ड असं म्हणतात. हे कीवर्ड वेगवेगळ्या प्रकारचे असतात. शॉर्ट टेल कीवर्ड असतात, लॉंग टेल कीवर्ड असतात. आता मी एक एक्झाम्पल देऊन तुम्हाला या कीवर्ड रिसर्चबद्दल किंवा एका कीवर्डबद्दल माहिती सांगतो. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही सर्च करताय best skin clinic in Pune या पद्धतीची जर तुमचं सर्च टर्म आहे तर हा एक कीवर्ड झाला best skin clinic in Pune. हा लॉंग टर्म कीवर्ड झाला, कारण यामध्ये चार ते पाच शब्द इन्व्हॉल्व आहेत म्हणून त्याला लॉंग टर्म कीवर्ड असे म्हणतात. आणि याच ठिकाणी जर स्किन क्लिनिक हा एक जर तुम्ही सर्च केलं तर हा शॉर्ट टेल कीवर्ड झाला, म्हणजे एकदम दोन शब्दांचा एक शब्दांचा मिळून एक जर कीवर्ड असेल तर त्याला आपण शॉर्ट टेल कीवर्ड म्हणू शकतो. मग या ठिकाणी तुम्ही शॉर्ट टेल आणि लॉंग टेल अशा दोन पद्धतीने तुम्ही कीवर्डचं वर्गीकरण करू शकता. यामध्ये तिसरा प्रकार पण येतो मीडियम टेल कीवर्ड, बट त्याकडे जास्त फोकस न करता आपण पुढे जाऊयात. कीवर्डचं डिजिटल मार्केटिंगमध्ये SEO मध्ये एक अनन्यसाधारण महत्व आहे, कारण हेच कीवर्ड जर तुम्ही योग्यरित्या तुमच्या यूट्यूब व्हिडिओजमध्ये, वेबसाईटमधील ब्लॉगमध्ये, टायटल, हेडिंग, टॅग्समध्ये जर योग्यरित्या वापरल्या तर तुमचे यूट्यूबचे व्हिडिओजला जास्त व्ह्यूज मिळतील किंवा वेबसाईटला जास्त व्हिजिटर्स देखील येतील. फक्त एकच त्याच्यामध्ये आपल्याला क्रायटेरिया फॉलो करायचा आहे की ते नैसर्गिकरित्या म्हणजे ऑर्गॅनिकली यूज झाले पाहिजेत. त्याचं कीवर्ड स्टफिंग म्हणजे अप्रत्यक्षरित्या किंवा अनैसर्गिकरित्या त्या कीवर्डचा वापर व्हायला नको. आता कीवर्ड रिसर्च हे कसं करणार? कीवर्ड रिसर्च करण्यासाठी काही फ्री टूल्स आहेत, काही पेड टूल्स देखील आहेत. आता सर्वप्रथम आपण फ्री टूल्स जाणून घेऊया. फ्री टूलमध्ये गुगलचं KeywordPlanner हे एक टूल येतं, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळून जाते. आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की मी स्क्रीनवर टाईप केलेलं आहे best skin clinic in Pune. आता यामध्ये तुम्हाला त्याचा कीवर्ड व्हॉल्यूम दिसत आहे, कॉम्पिटिशन दिसत आहे, अप्पर बीड, लोअर बीड हे सर्व काही क्रायटेरिया दिसत आहेत. हा जो कीवर्ड व्हॉल्यूमचा जो तुम्हाला सेक्शन दिसतोय तर इथे हे मंथली सर्चेस आहेत या पर्टिक्युलर व्हिडिओसाठी. तर यातनं तुम्ही तुमचा कीवर्डची कॉम्पिटिशन, कीवर्ड सर्च व्हॉल्यूम यासारख्या महत्त्वाच्या पॅरामीटर्स पॅरामीटर्सची माहिती तुम्हाला मिळू शकते. KeywordPlanner व्यतिरिक्त गुगल ट्रेंड्स, वर्ड स्ट्रीम किंवा उबर सजेस्ट यासारखे काही टूल्स आहेत की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड कीवर्ड रिसर्च खूप सोप्या पद्धतीने करू शकता. काही पेड टूल्स देखील आहेत, यामध्ये S E M rush, same rush देखील म्हणतो आपण त्याला, एच रेफ हे एक टूल आहे की ज्यामध्ये तुम्ही कीवर्ड रिसर्च करू शकता. हे काही पेड टूल्स पण तुम्ही ॲडव्हान्स लेवलला लेवलला वापरू शकता. But at the initial stage आम्ही असं रिकमेंड करतो की Google KeywordPlanner, Google Trends, Word Stream यासारख्या फ्री टूल्सचा वापर करूनही आपण खूप काही साध्य करू शकतो. तुमच्या बिझनेस रिलेटेड कोणता कीवर्ड योग्य आहे हे तुम्ही कसं ठरवाल? तर यामध्ये मेनली तीन क्रायटेरिया येतात. फर्स्ट वन कीवर्डचा सर्च व्हॉल्यूम, सेकंड वन कीवर्डचं कॉम्पिटिशन अँड थर्ड वन तुमच्या कीवर्डचा रिलिव्हन्स तुमच्या बिझनेस सोबतचा. तर कीवर्ड सर्च व्हॉल्यूम म्हणजे काय? तर जसं मी सांगितलं की कोणत्याही एखाद्या पर्टिक्युलर कीवर्डला मंथली किती व्हॉल्यूम आहे हे डिसाईड करतं त्याचा सर्च व्हॉल्यूम. त्यानंतर येतं कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन म्हणजे त्याच पर्टिक्युलर कीवर्डला तुमच्यासारखे किती बिझनेसेस टार्गेट करतायत हे म्हणजे कॉम्पिटिशन. आणि तिसरा म्हणजे रिलिव्हन्स. त्या पर्टिक्युलर कीवर्डचा तुमच्या बिझनेसशी किती संबंध आहे किंवा किती रिलिव्हन्सी आहे यावर तुमच्या कीवर्ड सिलेक्शन देखील अवलंबून असते. तर हे सर्व पॅरामीटर कन्सिडर करून तुम्ही तुमच्या बिझनेसला रँक करण्यासाठी योग्य कीवर्डची निवड करू शकता. कीवर्डचा वापर करताना आता जर तुम्ही वेबसाईटमध्ये त्या कीवर्डचा वापर करू इच्छित आहात तर वेबसाईटचं टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स यामध्ये तुम्ही त्या कीवर्डचा वापर करू शकता. H one H two tags जे असतात त्यामध्ये देखील तुम्ही तुमचा कीवर्ड यूज करू शकता. तुम्ही जे काही तुमची वेबसाईट अपडेट ठेवण्यासाठी ब्लॉग राईट करत आहात तर त्या ब्लॉग्समध्ये देखील तुम्ही तुमचा कीवर्ड इन्सर्ट करू शकता. फक्त एक काळजी घ्या की हा कीवर्ड इन्सर्ट करताना नेहमी नैसर्गिकरित्या म्हणजे ऑर्गॅनिकली तो कीवर्ड यूज केला गेला पाहिजे. कारण नसताना किंवा कीवर्ड स्टफिंग आपण म्हणतो, टेक्निकल टर्म आहे की खूप जास्त वेळ एकच कीवर्ड वापरणे असं करू नये, कारण यामुळे गुगल तुमची रँकिंग डाऊन देखील करू शकतो. कीवर्ड स्टफिंग हे या पर्टिक्युलर टर्मला नाव आहे. तुम्ही कीवर्ड वापरताना एल एस I keyword देखील वापरू शकता ब्लॉग्समध्ये, हेडिंग्समध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये. एल एस I म्हणजे काय की लेटंट सिमेंटिक इन्सर्ट. तर लेटंट सिमेंटिक कीवर्ड म्हणजे काय आहेत की समानार्थी शब्द. फॉर एक्झाम्पल डिजिटल मार्केटिंगला समानार्थी शब्द काय आहे तर ऑनलाइनमार्केटिंग आहे, इंटरनेट मार्केटिंग आहे. या प्रकारचे सर्व काही कीवर्ड्स तुम्ही वापरू शकता. एकच कीवर्ड सारखा वापरण्यापेक्षा त्यासारखे तुम्ही वेगवेगळे कीवर्ड वापरा. लेटंट सिमेंटिक इंडेक्सिंग याला टेक्निकल टर्ममध्ये असं म्हणतात. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला कीवर्ड बद्दल सर्व बेसिक माहिती तर मिळालीच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.